नमस्कार महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे आज चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट उकाळ्यामुळे ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाच्या सरी कोसळत आहेत विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये गारपिटीने तडाखा दिला असून त्यामुळे पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे हवामान खात्याने आजही राज्यात पावसाचा इशारा दिला असून राज्यातील विविध भागात आज आणि उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो असा अंदाज पुणे हवामान विभागाने वर्तवला आहे विदर्भात पुढील दोन ते तीन दिवस अवकाळी पावसाची शक्यता असून मराठवाड्यातही काही जिल्ह्यांत पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे यामध्ये विदर्भातील नागपूर वर्धा अमरावती अकोला वाशिम बुलढाणा यवतमाळ चंद्रपूर गडचिरोली गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे काही जिल्ह्यांमध्ये गारपीट देखील होऊ शकते असाही अंदाज हवामान विभागाकडून सांगण्यात आला आहे